नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बेल्ट ब्लाऊज सब्यसाचं कसं शिवायचं ते बघणार आहोत. याआधी हा जो पुढचा भाग आहे याचं स्टिचिंगचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर आता आपण पाठीमागचा भाग कसा तयार करायचा ते बघूयात. पुढच्या भागात जे मी टिपा घेतलेल्या आहेत किंवा जी मी लेस लावून घेतलेली आहे त्याचं डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे आणि कसा हा बेल्ट जोडायचा, कसा हा टक्स घ्यायचा याची सुद्धा डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. तर आता आपण पुढचा भाग जोडून पाठीमागचा भाग जोडून घेऊयात. तर इथे हा पाठीमागचा भाग आहे, पुढचा भाग मी साईडला ठेवून दिला आहे. पाठीमागे आपले हुक येणार आहेत कारण पुढे बंद घेतलेला आहे. गळ्याला टिक करून घेऊयात. अशा पद्धतीने मी इथे गळ्याला टिक करून घेतलेला आहे. गळा कट करून घ्यायचा आहे. इथे मी गळा कट केलेला आहे. हुकलूक पट्टीसाठी इथे मध्ये आपण कट करून घेऊयात. हे जे निघालेलं आहे ते हुकलूक पट्टीसाठी उपयोगी येणार आहे. आधी आपण एक भाग जोडून घेऊयात. हा आपण अशा पद्धतीने ठेवायचा आहे. हा भाग आपण साईडला ठेवून देऊयात आणि हा जो भाग आहे एका साईडचा तो जॉईन करून घेऊयात. आधी आपण गळा जॉईन करून घेणार आहोत. गळा तयार करून घेऊयात. खाचे पाडून घ्यायचे.
अशा पद्धतीने आपला इथं गळा तयार झालेला आहे. अतिशय सुंदर बघू शकता तुम्ही. इथं मी दाबटीप टाकून घेणार आहे आणि ती टीप नंतर उसवून घेणार आहे. अशा पद्धतीने हा पार्ट तयार झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसरा पार्ट पण आपण तयार करून घेणार आहोत. इथं आपले दोघंही पार्ट जोडून तयार झालेले आहेत. तर आता आपण लेस लावून घेणार आहोत. आता आपण लेस लावून घेणार आहोत गळ्याला. इथं मी ग्रीन कलरची जी पुढच्या भागाला लेस लावून घेतलेली आहे. पुढच्या भागाचा स्टिचिंगचा व्हिडिओ ज्यांनी बघितला नसेल त्यांनी नक्की बघा, मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मी इथे गोल गळा घेतलेला आहे. तुम्ही कुठल्याही डिझाईनचा गळा घेऊ शकता, जसं स्क्वेअर पण चौकोनी घेतला तरी चालेल, ग्लास आकार घेतला तरी चालेल, पान आकार घेतला तरी चालेल, मटका घेतला तरी चालेल. तर इथं आपली लेस लावून तयार झालेली आहे. आता आपण हुक लूप पट्टी जॉईन करून घेणार आहोत. ही हुक पट्टी आहे, मी अस्तरची घेतलेली आहे, तुम्ही मेन कापडची सुद्धा घेऊ शकता.
इथं आपल्याला हातशिलाई करून घ्यायची असते. तर इथं आपली हुकपट्टी तयार झालेली आहे. लूप्स पट्टी लावून घेऊयात. लूप्स पट्टीसाठी मी इथे मेन कापड घेत आहे. मी इथे डबल कापड घेतलेला आहे. इथं आपण लूप्स पट्टी जॉईन करून घेऊयात. तर इथं आपली लूप्स पट्टी तयार झालेली आहे. मोजून घ्यायची आपल्याला, अगदी बरोबर आहे, कुठंही कमी नाही आणि जास्त नाही. तर आता आपण इथं मार्करने टिक करून घेऊयात. इथंच बरोबर आपली टीप आली पाहिजे. कंबरपट्टी जॉईन करून घ्यायची. कंबरपट्टी जॉईन करण्याआधी आपण टक्स पॉईंट टाकून घेऊयात. टक्स टाकून घेऊयात. मी ते टक्स पॉईंट केलेले नाहीत, तुम्ही टक्स पॉईंट करून घ्यायचे. अशा पद्धतीने टक्स टाकून घेतलेला आहे. दुसराही टक्स मी टाकून घेते. दोघंही टक्स आपले टाकून तयार झालेले आहेत. आता कंबरपट्टी लावून घ्यायची आपल्याला. आधी पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग जॉईन करून बघायचा आहे. जो भाग एक्स्ट्रा असेल तो आपल्याला कट करून घ्यायचा असतो. तर मी त्या आधी हे सरळ कट करून घेते. इथे दोघंही भाग मी सरळ कट करून घेतलेले आहेत. आता आपण हा पाठीमागचा भाग ठेवून बघूयात. अगदी बरोबर येत आहे, कमीही नाही आणि जास्तही नाही, बघू शकता तुम्ही. पुढच्या भागालाही कंबरपट्टी लावून घ्यायची आपल्याला आणि पाठीमागच्या भागालाही लावून घ्यायची. तर आधी आपण पुढच्या भागाला कंबरपट्टी लावून घेऊयात. तर पुढच्या भागाला मी कंबरपट्टी लावून घेत आहे.
दाबटीप टाकून घ्यायची. इथे नंतर आपल्याला हातशिलाई करून घ्यायची असते. मी डायरेक्ट फोल्ड करत आहे, तुम्ही अगदी पाव इंच फोल्ड करून मग अशा पद्धतीने फोल्ड करायचे. मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. पुढच्या भागाला कंबरपट्टी लावून तयार झालेले अतिशय फिनिशिंगमध्ये पुढचा भाग आपला तयार झालेला आहे आणि असाच आपल्याला पाठीमागचा भागही तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा भाग यावरती ठेवायचा आहे, बरोबर? तर मोजून घ्यायचा आहे. अगदी बरोबर अर्धा इंच एवढाच एक्स्ट्राचा कापड आहे, तर तेवढाच कापड मी इथे घेणार आहे. पाठीमागच्या भागालाही छान फिनिशिंगमध्ये आपण कंबरपट्टी लावून घेतलेली आहे. अशीच कंबरपट्टी आपण दुसऱ्या पार्टला पण जॉईन करून घेऊया. तर आता आपण हे दोघं पार्ट जॉईन करून घेणार आहोत.
इथं आपण जॉईन करून घेतलेला आहे शोल्डर, बघू शकता तुम्ही. बाही लावून घेऊयात. बाह्या मी इथं तयार करून घेतलेल्या आहेत. बाह्या तयार कशा करायच्या, अस्तर कसं लावायचं याच्यावरती मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ नक्की बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. बाही जॉईन करताना जर तुमचा कापड उलट सुलट नसेल तर व्यवस्थित अशा पद्धतीने बघूनच आपल्याला बाही जॉईन करायची आहे. मधोमध खाचा पाडायचा आहे. नेहमी बाहीला आपल्याला मधूनच लावायची आहे. दुसऱ्या बाजूने बाही लावून घेऊयात. अस्तरचा जो एक्स्ट्राचा भाग होता तो बरोबर शिल्लक राहिलेला आहे, बघू शकता तुम्ही. जो मेन कापड होता तो बरोबर शिल्लक राहिलेला आहे, तो मी कट करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण एका साईडची बाही लावून बघितलेली आहे. अतिशय सुंदर आणि फिनिशिंगमध्ये आपली बाही तर तयार झालेली आहे. आता मी हिला डबल टिप टाकून घेणार आहे आणि अशाच पद्धतीने दुसरी बाही पण जॉईन करून घेणार आहे. इथं आपण दोघंही बाह्या जॉईन केलेल्या आहेत. तर आता आपल्याला फिटिंग करायची. फिटिंग करताना मी आधी सरळ टीप टाकून घेत असते ब्लाऊजवरती. बघू शकता अगदी बरोबर येत आहे, कुठंही कमी नाही आणि जास्त नाही. अशा पद्धतीने सरळ टीप टाकून घेतल्यामुळे काय होतं की ब्लाऊजचे धागे वगैरे निघत नाही. आपण शिवताना जर व्यवस्थित मोजून घेतलं तर बिलकुल गरज येत नाही, कमी जास्त होत नाही आणि टेन्शन पण येत नाही. बघू शकता बऱ्याच महिलांचा काय होतो, पाठीमागचा भाग मोठा होतो किंवा पुढचा भाग मोठा होतो, एक भाग कमी होतो, तर ब्लाऊजला सारखं उसवायला लागतं. म्हणून प्रत्येक वेळी मी जसं तुम्हाला मोजून दाखवलेलं आहे, कंबरपट्टी जॉईन करताना काखेचा भाग अगदी बरोबर आहे की नाही असंच तुम्हालाही चेक करून जॉईन करायचं आहे, म्हणजे शिवताना काही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हालाही. अशाच पद्धतीने दुसरा भाग पण आपण जॉईन करून घेऊया.
इथे आपण टिपा टाकून घेतलेल्या आहेत आणि कमरेत माप आपण अगदी बरोबर कट केलेलं होतं म्हणून आता कट करायची गरज आली नाही मला, बघू शकता तुम्ही. तर इथं बघू शकता हुकलूक पट्टी अगदी बरोबर एकमेकावर आलेली आहे, कमरेचा भागही बरोबर आहे. तर आता आपल्याला काय करायचंय, टेप टाकून घ्यायची. फिटिंगचे मी आधी भरपूर असे व्हिडिओ केलेले आहेत, फिटिंग कशी करायची त्याच्यावरती डिटेलमध्ये माहिती सांगितलेली आहे. फिटिंग आपण जसं कटोरीच्या ब्लाऊजला, फोर टक्स ब्लाऊजला किंवा प्रिन्स कट ब्लाऊजला, कुठल्याही प्रकारच्या ब्लाऊजला जशी फिटिंग करतो तशीच आपल्याला इथं करायची. फिटिंग करताना मी तुम्हाला सांगते मापं कशी घ्यायची. ही आहे हुकची बाजू, इथून आपल्याला कमरेचा चौथा भाग टाकायचा आहे आणि टिक करून घ्यायचं आहे. प्लस काय करायचं आहे, हा आहे आपला चेस्टचा भाग, पुढून दाखवते मी तुम्हाला. हा जो भाग आहे इथून आपल्याला चेस्टचा चौथा भाग टाकायचा आहे, टिक करायचा आहे. दंडघेरचंही सेम तसंच, ही जी बंद बाजू आहे ही बंद बाजूकडून दंडघेरचं माप मोजायचे, टिक करायचे. जसं आपण चेस्टचा चौथा भाग मोजला तो पॉइंट दंडघेरचा पॉइंट जॉईन करायचा आहे आणि नंतर कमरेच्या पॉइंट पॉइंटला जॉईन करायचे आणि टिपा टाकून घ्यायचे आहेत. याआधी मी भरपूर असे फिटिंगचे व्हिडिओ केलेले, तुम्ही बघितले नसेल तर नक्की बघा. तुम्हाला जर माझा आजचा हा सब्यसाची बेल्ट ब्लाऊजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.